महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक प्रबोधनकारजी ठाकरे, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना मी वंदन करतो. हिंदू जननायक मराठी हृदय सम्राट माननीय raj thackeray साहेबांनी मला इथे आज जी संधी दिली आहे त्याबद्दल त्यांचा मी खूप ऋणी आहे. सन्माननीय व्यासपीठाची परवानगी घेऊन मी आपल्याला संबोधित करतो. माझी नुकतीच नियुक्ती केली माननीय राजसाहेबांनी आणि मुंबई शहराची जबाबदारी दिली. कार्यकारिणीवर मला त्यांनी ती जबाबदारी दिल्यानंतर आज पहिल्यांदा मी शिवतीर्थावर आपल्यासमोर बोलतोय. तर मुंबई शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबई शहराचा नुसता बट्ट्याबोळ करून ठेवला आहे. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक आल्यापासून संपूर्ण भ्रष्टाचार चालू आहे. त्या भ्रष्ट भ्रष्टाचार आता मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना धुमधडाक्यात गाजावाजा करत आता कुणालजींनी जो उल्लेख केला ते मुंबई शुभ शोभीकरणाचा उपक्रम हाती घेतला, त्याचं काय झालं? त्याचा संपूर्ण घोटाळा आहे. पूर्ण भ्रष्टाचारामध्ये ते पैसे खाल्ले गेले आहेत, कमिशनमध्ये ते पैसे खाल्ले गेले आहेत. त्यानंतर जे काही रस्ते बांधले गेले, रस्त्यांचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला घोषणा केली होती ख खड्डेमुक्त मुंबई करून दाखवू. कुठे खड्डेमुक्त झाले? संपूर्ण सगळा जो काही घोटाळा झाला त्याच्या आता चौकशा लागल्या आहेत आणि चौकशी आता कोण करताय तर विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब. कंत्राटदाराच्या जरी चौकशा होत असेल तर एक प्रकारे ती एकनाथ शिंदे साहेबांची चौकशी होते. म्हणजे का यांच्यामध्ये काय चाललंय? यांच्यामध्ये आपसात कुरघोड्या चालू आहेत. रस्त्याची कामं आत्ता सुद्धा काढली, आता जसं योगेशजींनी उल्लेख केला, संपूर्ण मुंबईत रस्त्याची कामं काढली आहेत. बाराशे कोटीचा व्यव त्याच्यावर खर्च केला जातोय, बारा बारा बाराशे कोटीचा. ह्या खर्चातून पुन्हा एकदा भ्रष्टाचार होणार आहे. हा इथून गेल्यानंतर हा जो गेट आहे उजव्या हाताचा, तिथे दोन वर्षापूर्वी कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता केला होता, दोन वर्षात त्याला भेगा पडल्या. अशी अनेक उदाहरणं देता येतील. ह्या रस्त्याच्या कामामध्ये जी काही आता बाराशे कोटीची कामं काढली आहेत त्याच्यामुळे रस्ते जी काही वाहतूक कोंडी होते, पर्यावरणाचा जो विषय आहे, आपण ज्या मैदानात आज बसलेलो आहोत त्या शिवतीर्थावर उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा इथे घाट घातला. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी इथे शेकडो ट्रक माती टाकली. त्या मा मातीमुळे इकडे शिवाजी पार्ककरांना जो प्रदूषणाचा त्रास संभवतोय, त्यांची फुफ्फुसं माती खात आहेत. त्यांचेच विद्यमान आमदार आज बोर्ड लावतायत, ते बॅनर लावतायत की इकडची जी माती आहे त्याच्यावर म्हणे फवारणीचं काम आम्ही चालू केलं आहे आणि आम्ही दिलेलं वचन पाळतोय. लाज लज्जा शरम नाही येणार. कुठल्या कुठल्या ना तोंडाने हे बोलतायत. ज्या सरकारमध्ये होतात तुम्ही, ज्या पक्षामध्ये होतात त्या पक्षाने जिथे माती खाल्ली आणि लोकांच्या फुफ्फुसांना आता माती खायला लावताय आणि तुम्ही बोर्ड लावताय. त्यावेळेला संदीपजी, मी आणि आम्ही जे दादरमधले जे काही पदाधिकारी होतो त्यावेळेला आंदोलन केलं होतं. नितीनजी बी आमच्यासोबत होते आणि आंदोलन करताना आमचं आंदोलन देखील माती टाकू नका म्हणून आम्ही सांगत होतो. आंदोलन आमचं दडपलं, पोलिसांना हाताशी धरून आमच्यावर केसेस करून आम्हाला पोलीस बळ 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 बळजबरीने आम्हाला पकडून घेऊन गेले आणि त्यांनी माती शेवटी टाकायची ती टाकलीच. आज त्याचे दुष्परिणाम शिवाजी पार्कचे सगळे नागरिक भोगतायत. आम्ही अजूनही त्याचा पाठपुरावा सोडलेला नाही. आमच्यासोबत शिवाजी पार्क रेसिडेन्सी जी काही लोकं आहेत ती सुद्धा पाठपुरावा करतायत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जो भ्रष्टाचार चाललाय, संदीपजींना माहिती असेल, माती सांगतायत चारशे ट्रक, पण प्रत्यक्षात कोटेशन दोन दोन हजार ट्रकचं आहे. मग हे बाकीचे सोळाशे ट्रकचे पैसे गेले कुठे? प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार आहे. रस्ते सोडा, रस्त्यानंतर आता उद्या पावसाळा येऊन ठेपलेला आहे, दोन महिन्यावर पावसाळा आहे. नाले सफाई, पुन्हा मिठी नदीचा गाळ, हे दरवर्षीचं रडगाणं आहे. दरवर्षी गाळ काढला जातो. अधिकारी ठामपणे सांगतात आम्ही गाळ काढला, मग मुंबईची तुंबई का होते? हे प्रश्न जर अधिकाऱ्यांना विचारले, आज अधिकारी मुजोरी उत्तरं देतात, कारण प्रशासक बसलाय, त्यांच्यावर नगरसेवक नसल्यामुळे कोणाचा अंकुश नाहीये, त्याचा ते फायदा घेत आहेत आणि अधिकाऱ्यांचा जो मुजोरपणा वाढलाय त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून काम करत आहेत. त्यांना सभागृहात पाठवायचं काम तुमचं जनता जनार्दनांचं आहे आणि तुम्ही ते पाठवाल अशी मी अपेक्षा करतो. अनेक विषय आहेत, पण बरेच माझ्या मागे वक्ते आहेत. महिला सुरक्षेचा विषय आहे, मुंबईतली जी काही मुंबई शहरामध्ये जुन्या ज्या चाळी आहेत, इमारती आहेत किंवा वाड्या वस्त्या आहेत, तिथे पाण्याचं प्रेशर नाही आहे, पाणी लोकांना मिळत नाही आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये, दिवाळीनंतर ती निवडणूक होती, आम्ही प्रचार करत असताना प्रभादेवीला एका कुटुंबामध्ये पाणी येत नाही म्हणून त्यांनी तक्रार केली वहिनींकडे. वहिनी तेव्हा प्रचार करत होते आमच्यासोबत आणि त्यांनी सांगितले की दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला देखील आम्हाला पाणी नव्हतं. ही अशी दुर्दैवी परिस्थिती महानगरपालिकेने आणलेली आहे. पर्यावरणाचा विषय मी बोललोच, त्याचबरोबर नालेसफाईच्या विषयावर बोललो. अनेक विषय आहेत. शिक्षणाचा बोजबारा झालेला आहे. सी बी एस ई आणि I C S E स्कूलमध्ये मराठी विषयच घेतला जात नाही. लॉकडाऊनमध्ये तो मराठी विषय ग्रेड सब्जेक्ट म्हणून घेतला होता. लॉकडाऊनमध्ये शक ते शक बरोबर होतं, कारण त्यावेळेला ऑनलाईन क्लासेस होते, ऑनलाईन परीक्षा होत होत्या. पण आता रेग्युलर शाळा चालू सुरू चालू झालेल्या असताना देखील मराठी हे ग्रेड सब्जेक्ट म्हणून घेतला जातोय, ग्रेडेशनमध्ये घेतला जातोय. ॲक्च्युली तो मार्क्स म्हणून गुणांक गुणांक म्हणून घेतला गेला पाहिजे, नाहीतर भविष्यातल्या पिढ्यांना काय वरवर अभ्यास कर, वरवर मराठी शिकवलं तर ग्रेड मिळणार असते. शाळा ग्रेड देते, बोर्ड काही ग्रेड देत नाही, शाळा देते, त्यामुळे काय सगळं वरवर चाललेलं आहे. भविष्यात मराठीची गळचेपी आत्ता त्याची पायाभरणी होते, याच्यावर आपल्याला आवाज उठवावा लागेल. सी बी एस ई आणि I C S E बोर्डात राज्य सरकारकडे आपल्याला मागणी करावी लागेल आणि मी सर्व नेत्यांना विनंती करतो की या विषयात गांभीर्याने आपल्याला लक्ष घालावं लागेल, कारण नाहीतर मराठीचं पुढे ब-, भविष्य धोक्यात आहे. त्याचबरोबर अनेक विषयांना मी हात घा-, घा-, घे-, घेता घेता काही विषय, अ, योगेशजींनी आणि, अ, आमचे कुणालजींनी घेतलेले आहेत. एक, अ, मी शेवटचं, अ, एक आपल्याला विनंती करतो की आपल्याला येत्या काही काळात महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी आपल्याला या विविध विषयावर रस्त्यावर उतरून काम करावं लागेल आणि ते काम करत असताना आपण आम्हाला साथ द्याल आणि आपण रा-, तुमच्या वतीने मी सर्वांच्या वतीने raj thakare साहेबांना मी इथे आश्वस्त करतो की, अ, येत्या महानगरपालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून देऊ, अ, ही अशी अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.